सर्वांनी. चला, जय भीम, जय शिवराय सर्वांना. फटाफट लाईक करा सर्वांनी. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला, लाईक करा, कमेंट करा प्लीज. चॅनलला जे पण कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. जय भीम, जय शिवराय पुन्हा सर्वांना. हॅलो मनीषा वाय व्ही, नमस्कार दादा, जय भीम. हॅलो, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा सर्वांनी, प्लीज कमेंट करा. लाईक, कमेंट्स प्लीज करा. जय भीम, जय शिवराय सर्वांना. वाय व्ही, जय भीम, जय शिवराय एकदा सर्वांना. चला, कमेंट्स करा. हाय दादा, हाय. जय भीम, जय शिवराय तुम्हाला. तुम्ही कोण, तुमचं कुठलं गाव? वाय व्ही दादा, अहिल्यानगरमधून बोलते मी, अहिल्यानगर. तुम्ही कुठून आहात दादा? जिगर हाय. चला, लाईक करा. करत नाही, लाईक करा. जय भीम, जय शिवराय दादा सर्वांना. जे पण कोणी चॅनल नसतील त्यांनी सबस्क्राईब करा.
प्लीज सपोर्ट करा, मराठी माणसाला सपोर्ट करा. जय भीम नमो बुद्धाय. प्रदीप दादा, जय भीम नमो बुद्धाय. धन्यवाद दादा, दोन नंबर लाईक डन. धन्यवाद प्रदीप दादा, धन्यवाद. मुंबईला ओके वाय बी दादा. चला लाईक करा सर्वांनी. जे पण कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चहा पाणी झाले? हो प्रदीप दादा, चहा पाणी झालंय माझं. लाईक करा सर्वांनी फटाफट. जय भीम, जय शिवराय सर्वांना. प्रदीप दादा, जेवण झालं का तुमचं? लाईक करा सर्वांनी फटाफट. जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा. लाईक करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. लिपस्टिक लगाया करो, अच्छी लगेगी. पंकज दादा, म्हणजे मेकअप केल्यावरच माणूस सुंदर असतो असं नसतं. मराठी माणूस हा स्वभाव जरी व्यवस्थित असला तरी पण चांगला असतात. लाईक करा सर्वांनी, फटाफट लाईक करा. जय भीम, जय शिवराय सर्वांना पुन्हा एकदा. नाही अजून, जेवणाचा वेळ आहे माझा आठ वाजता. ओके दादा, प्रदीप दादा, लाईक करा दादा, लाईक करा प्लीज, सबस्क्राईब करा. अमोल, जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. लाईक करा सर्वांनी, जास्तीत जास्त कमेंट शेअर करा प्लीज. खूपच म्हणजे सपोर्ट खूप कमी झालाय आता. लाईक डन. धन्यवाद अमोल दादा, धन्यवाद. लाईक करा सर्वांनी, फटाफट लाईक करा. कोणीच लाईव्ह जॉईन होत नाही जास्त, नाही का? प्लीज सपोर्ट करा. जय भीम, जय शिवराय सर्वांना. तुमचे झाले का जेवण? प्रदीप दादा, नाही, जेवायचं आहे आणखी. कमेंट्स करा, फटाफट कमेंट्स करा सर्वांनी. जो दिखाता है वही बिकता है कलियुग है. पंकज दादा, हो, ते जरी मा खरं असलं तरी पण हा म्हणजे साधेपणाच ही सुंदरता अशी वाटते मला. स्वयंपाक झाला का? हो प्रदीप दादा, नक्कीच स्वयंपाक झालाय. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा जास्तीत जास्त. जय भीम, जय शिवराय सर्वांना. प्लीज जे पण कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. लाईक करा सर्वांनी.
जय भीम, जय शिवराय सर्वांना पुन्हा एकदा. चला फटाफट लाईक करा. बोलत नाही कोणी, बोलत चला, कमेंट्स करा. श्री राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे राधे, राधे कृष्ण. अमोलदा, काय नाराज आहे का तुम्ही? नाही प्रदीप दादा, बट व्ह्यूज खूपच कमी झालात, सपोर्ट जरा कमी झाला आहे यूट्यूब फॅमिलीकडून. राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण अमोल दादा. चला लाईक करा सर्वांनी. जय भीम, जय शिवराय. राधे राधे, राधे राधे. लाईक करा सर्वांनी, प्लीज लाईक करा. सपोर्ट करत चला भावांना, सपोर्ट करा. जे पण कुणी चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. जेवण झालंय का सर्वांचं? जेवण झालंय का? जय भीम, जय शिवराय सर्वांना, जय महाराष्ट्र. होणार सपोर्ट पण काय टेन्शन घेऊ नका. हो प्रदीप दादा, टेन्शनचं नाही, पण मग तेच अचानकच असं सपोर्ट कमी झाला की लोड येतो असं जरा हे वाटतं, आपण कुठेतरी म्हणजे कमी पडतो नाही का. फटाफट लाईक करा, तुम्हाला एक एक सबस्क्राईब मिळेल. हां अमोल दादा नक्कीच. चला जय भीम, जय शिवराय सर्वांना, प्लीज सपोर्ट करा. पंकज क्या बात है, तुम है गई जी हम. लाईक करा, लाईक करा सर्वांनी. जय भीम, जय शिवराय सर्वांना. चला मराठी माणसाला पुढे न्या. जेवण झाले का सर्वांचं? सॉरी गलत टाईप हो गया था. ओके पंकज भैया. सो सर्वांना जय भीम, जय शिवराय. लाईक करा यार, लाईक करा आणि फटाफट सबस्क्राईब करा बरं. कमेंट्स करा, कमेंट्स करत नाही, कमेंट्स खूप कमी येतात आता. किरण दादा नमस्कार, दादा नमस्कार. जय भीम, जय शिवराय तुम्हाला. जेवण झालं का किरण दादा? जेवण झालं? कमेंट करा फटाफट, सर्वांनी कमेंट्स करा. प्रसाद दादा कमेंट व्यवस्थित करा. भेट ना तू. नाही ओके किरण दादा. जय भीम, जय शिवराय सर्वांना पुन्हा एकदा जय भीम, जय शिवराय. लाईक करा सर्वांनी, फटाफट लाईक करा.
ऋषभ हाय, तुम्ही केलं का जेवण ताई? किरण दादा नाही, जेवण नाही केलं आणखी. लाईक करा सर्वांनी, चला ना लाईक करा फटाफट सर्वांनी. लाईक नाही करत आहे कोणी. तुमच्यात जॉईन करा ना. रिषभ दादा ते आता ड्राईव्ह करतायत, गाडी चालवताय. त्यांना खूप अजून आत्ताशी त्यांनी आपली बॉर्डर पास केलेली आहे. भैया कुठे गेला? किरण दादा गाडी चालवतायत ते आता, आता नाही त्यांना जमणार लवकर लाईव्ह यायला. लाईक करा सर्वांनी, लाईक करा प्लीज, लाईक करा सर्वांना. जय भीम, जय शिवराय. पुन्हा एकदा लाईक करा. ओके किरण दादा, प्लीज कमेंट करा, सपोर्ट करा सर्वांनी, सपोर्ट करा. किरण केलं ओके दादा, धन्यवाद. तुमचे हसबंड गाडी ड्रायव्हर आहेत का? हो प्रदीप दादा गाडी ड्रायव्हर आहेत. जेवण केलं का तुम्ही? रिषभ दादा नाही जेवलं, जेवण नाही केलं, करायचं आहे मला आणखी. चला जय भीम, जय जय शिवराय सर्वांना पुन्हा एकदा जय भीम, जय शिवराय. चला कमेंट्स करा, फटाफट कमेंट करा, सपोर्ट करा सर्वांनी. सपोर्ट जर नाही केला तर कसं मी पुढे होणार ना. सपोर्ट करा प्लीज सर्वांनी. कोणती गाडी चालवता प्रदीप दादा? टेलर आहे, टेलर. खूप छान आहे तुम्ही आणि भैया. किरण दादा धन्यवाद, धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा किरण दादा प्लीज. जय भीम, जय शिवराय. पुन्हा एकदा जय महाराष्ट्र सर्वांना. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर कमेंट्स नक्की करा. लाईक करा सर्वांनी, प्लीज सपोर्ट करा मला. कैलास ताई, संविधान धोक्यात आलं आहे काय? आज विधिमंडळात हाणामारी झाली ताई. ओ दादा, कस काय असं कैलास दादा? काय बघितली नाही न्यूज. आमचं गाव माहीत आहे का तुम्हाला? नाही प्रदीप दादा. सोलापूर का दादा? जळगाव, जळगाव, ओके जळगाव. यशकंठ मनीषा ताई माझी बहीण, नमस्कार दादा, नमस्कार. लाईक करा तुम्ही. जय भीम आहे का ताई? किरण दादा मी वंजारी आहे. राम राम ताई. संजय दादा राम राम. सपोर्ट करा चला सर्वांनी, प्लीज सपोर्ट करा. ताई जेवण झालं का? ज्ञानेश्वरी ताई जेवण नाही झालं, तुमचं झालं का जेवण? ताई सहा नंबर लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. चला कमेंट करा फटाफट, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओना.
नाही झालं जेवण. ओके ज्ञानेश्वरी ताई. नाही झालं जेवण. ओके ज्ञानेश्वरी. हाय गावडे दादा, हाय विकास, हाय विकास दादा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, कमेंट्स नक्की करा प्लीज. कहा से हो विकास दादा? मी अहिल्यानगरमधून बोलते. परळीचे आहे का तुम्ही? कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या गावचे आहेत का? हो किरण दादा. हां, परळी नाही पण अहिल्या अंमळनेर, अंमळनेर. बंजारी कोणसा कास्ट? वंजारी. जय भीम, जय शिवराय. विकास दादा, कोणतं? अहिल्यानगर, अहिल्यानगर दादा. गौड कहा से हो? अहिल्यानगर. चला, लाईक करा सर्वांनी. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. सर्वांना जय भीम, जय शिवराय. पुन्हा एकदा लाईक करा. तुमचा माहेर कोणतं? ज्ञानेश्वरी ताई, माझं माहेर नेवासा. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. किरण तर सॉरी का हो दादा? रवींद्र, पाऊस नाही दादा तिकडे, तुमच्याकडे आहे का? चला, फटाफट लाईक करा सर्वांनी. जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा सर्वांना. जय भीम कन्या, जय भीम वाली कन्या. हो पंकज भैया, ओके. कुठे आहे नेवासा? ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी ताई, संभाजीनगरच्या अलीकडे, भरपूर अलीकडे आहे. बट संभाजीनगर पास, नेवासा फाटा पास करूनच पुढे जावं लागतं. ताई, ओळख आहे का? कृष्णा दादा, जय भीम, जय भीम, जय शिवराय. लाईक करा सर्वांनी. लाईक करत नाहीये, लाईक खूप कमी येत आहेत. कमेंट्स करा यार सर्वांनी. सपोर्ट करा प्लीज. मराठी माणसाला सपोर्ट करा. मी तुम्हाला डिजी डिटेल्स विचारली त्यामुळे सॉरी. ओके किरण दादा, it's okay, but तसं काही नाही. तुमच्याकडे पाऊस आहे का? रवींद्र दादा, नाही, आमच्याकडे पाऊस नाही आहे. संविधान बदलने वाला कोई पैदा नाही झाले आणि त्याची असे होणार नाही. हो खरं प्रदीप दादा, संविधान कोणी बदलू शकणार नाही. बाबासाहेबान दिले, बाबासाहेबान. मी शेवगाव करताय. ओके कृष्णा दादा. चला, लाईक करा सर्वांनी. ताई, गाव कुठे आहे ताई? अहिल्यानगर दादा, अहिल्यानगर.
कहा सपोर्ट करे सुपर चॅट नहीं तुम्हारा. पंकज दादा, अजून मोनो नाही झालं माझं चॅनल, त्यामुळे सपोर्ट करा म्हणते मी. व्हिडिओना जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा. कृष्ण दादा कुठे? अहिल्यानगर दादा. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. सर्वांना जय भीम, जय शंभूराजे. दिल्ली गेट आहे ते. हो हो, दिल्ली गेट, अहिल्यानगरमध्ये दिल्ली गेट समोर राहते. लाईक करा सर्वांनी, लाईक करा, सपोर्ट करा सर्वांनी. मंत्री धनंजय मुंडे माहीत आहे तुम्हाला? हो किरण दादा. आपल्या अहिल्या देवी गाणं म्हणा. रवींद्र दादा, अहिल्यानगरचं गाणं, अहिल्यादेवी, आपल्या अहिल्यादेवी गाणं म्हणा. ओके, लाईक करा सर्वांनी. तुम्हाला एक प्रश्न विचारू का प्रदीप दादा? हो, विचारा. हर्षल हाय. चला लाईक करा सर्वांनी, लाईक करा. जय भीम, जय शिवराय सर्वांना. ताई माहेर कुठे आहे? नेवासा दादा, नेवासा. हर्षल हेलो मैडम, मैं संगमनेर में संगम में रहती. ओके रतन, ओके हर्षल दादा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर, कमेंट्स नक्की करा प्लीज. ताई बाकी काय चाललंय आहे? कृष्णा दादा काय नाही ग, बस मजेत. तुम्ही कसे आहात? लग्नाला किती वर्ष झाली? प्रदीप दादा, एक दीड वर्ष झालं दादा. बाय ताई. का हो किरण दादा चाललात? लव्ह मॅरेज की हो? हा पंकज दादा, लव्ह मॅरेज आहे. नेवासा मंदिर आहे का? हा, नेवासा, नेवासा मंदिर. हा, सर्वांना जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा. माझ्या लग्नाला चौदा वर्ष झाले आहे. ओके प्रदीप दादा. जय भीम, जय शिवराय सर्वांना. चला लाईक करा फटाफट सर्वांनी आणि सपोर्ट करा प्लीज सर्वांनी. बाबासाहेबान दिले बाबासाहेबान. ओके प्रदीप दादा, छान. सर्वांना जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा.
भारत माता की जय, भारत माता की जय. ताई काम आहे थोडं, दहा मिनिटात परत येतो. ओके किरण दादा, नक्कीच. चला लाईक करा सर्वांनी, लाईक नाही करत लाईक करा यार सर्वांनी, प्लीज सपोर्ट करा मला. मराठी मुलीला प्लीज सपोर्ट करा. माझ्या लग्नाला फक्त पाच दिवस झाले आहे. हो कृष्णा दादा, छान छान. बोल दो पण मला मूळबाळ नाही. ओके दादा. मयूर दादा हाय, जय भीम जय शिवराय मयूर दादा. चला लाईक करा सर्वांनी, लाईक करा. कृष्णा हाय हाय. चला प्लीज सपोर्ट करा, मराठी मुलीला सपोर्ट करा. जय भीम जय शिवराय सर्वांना. विजय विजय दादा, झाला का चहा? चहा झाला का विजय दादा? नाही, चहा नाही झाला, जेवणच करायचं आता. मग अशी घेतलं मी आले तेव्हा. दुकानी हाय हाय. चला लाईक करा सर्वांनी. सर्वांना जय भीम जय शिवराय पुन्हा एकदा. जे पण कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर कमेंट्स नक्की करा. लाईक डन फक्त लाईव्हवर. ओके कृष्ण दादा. शिवभक्त जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र. माझी माझा बायकोला कॅन्सर आहे गर्भपिशवी. हो प्रदीप दादा, टेन्शन घेऊ नका, होईल बऱ्या त्या पण, बऱ्या होतील त्या. कृष्ण ताई लाईव्ह टाइम सांग. मी तसं दहाला येते सकाळी, बट कामाला गेल्यामुळं नाही येता आलं मला, त्यामुळे मी आज उशिराच घेतली, म्हणजे आत्ता घेतली लाईव्ह. बट संध्याकाळी आठ वाजता मी लाईव्ह कंपल्सरी असतेच. मुस्ताफा हाय. माया समजलं नाही दादा. पुणे में हिंदी भाषा नहीं चलती जी. सर्वांनी मराठी बोला, मराठी. सागर माझे पण चॅनल आहे. ओके दादा. आंबेडकर हाय. अभि दादा हाय. जय भीम जय शिवराय. काय अभि दादा, कुठं आहेस तू नेमकं? जय भीम जय भीम कन्याताई साहेब. ओके. पिशवी बाहेर, पिशवीच्या बाहेर गेला का कॅन्सर?
लाईक करा सर्वांनी, व्हिडिओ टाकले बघा. ओके सागर दादा, नक्कीच नक्कीच. आत्ताच आलो कामावरून ते. ओके अभि दादा. सर्वांनी लाईक करा. जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा. कसा आहे अभि दादा? जेवलास का तू? लाईक करा सर्वांनी, फटाफट लाईक करा. दादा सपोर्ट करा. अभि दादा, खूप व्ह्यूज कमी झाल्या माझ्या, अचानकच खूप कमी व्ह्यूज झाल्यात. सपोर्ट करा. जीव धाकधूक धाकधूक होत आहे. जेवलीस का ताई तू? अभि दादा, नाही जेवले मी अजून. अमोल दादा हाय. विष्णू दादा हाय हाय. चला कमेंट्स करा फटाफट, सर्वांनी कमेंट्स करा. प्लीज सपोर्ट करा यार, सपोर्ट करा मला. साळवे हम माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या प्लीज. ओके, हिंदी में क्या? पंकज दादा मराठी बोला, मराठी. मुझे मराठी नहीं आती, हिंदी बोलो. शिवभक्त दादा, असं नाही करायला पाहिजे. आपण शिवरायांचे मावळे आहोत, सर्वांनी मराठी बोला. नवीन आलेल्या सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा सगळ्यांनी लाडक्या बहिणीला. हो अभि दादा म्हटल्याप्रमाणे सर्वांनी सपोर्ट करा. Number one number. Okay Krishna दादा, धन्यवाद. केली कमेंट मी. ओके सागर सागर दादा, मी टेन्शन नाही घेत, मी फक्त चांगले काम करत असतो जीवनात, म्हणजे कोणाही पण आशीर्वाद कधी पण लागू शकतो. हो प्रदीप दादा, टेन्शन घेऊ नको, तुला लवकरात लवकर गोड बातमी मिळेल, बघ तू. बघा. हो सागर दादा, नक्कीच नक्कीच. सर्वांनी ना जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा. चला लाईक कमेंट्स नक्की शेअर करा. मनीषा ताई न विचारा. प्रदीप दादा, हे केरळ राणी विचारतायत अनिल की पिशवीच्या बाहेर गेलाय का कॅन्सर? दाजी गाडीवर गेले का? हो अभि दादा, दाजी गाडीवर गेलेत. लाईक करा सर्वांनी फटाफट. जय भीम, जय शिवराय सर्वांना. चला लाईक करा सर्वांनी प्लीज. काय विचार काय विचार म्हणतात? अं, ते प्रदीप दादांच्या मिसेसचा कॅन्सर झालाय सांगतायत ते, पिशवीला मूल बाळ नाही त्यांना असं म्हणतायत. उन्नती अभिषेक दादा, ओके. उन्नती, जय भीम, जय शिवराय. आप शिवराज के के हो, हम नहीं. ओके. उन्नती ताईला आलीस, उन्नती ताई आलीस का? हो. शुभक्ता, मराठी भाषा लय अवघड आहे, आपलं नशीब खूप चांगले आहे, आपण मराठी आहोत. जय महाराष्ट्र. शिव भक्त, जय महाराष्ट्र. चहा नाश्ता केला का? हो ओके. तुम्ही कुठून असतात? मी अहिल्यानगर दादा, अहिल्यानगर. कशी आहेस तू? जय भीम, जय महाराष्ट्र शिवराय. ओके.
मस्त. काय म्हणतो सोमनाथ ताई? जय हरी ताई, कृष्णा जय हरी. बसले ओके. चला लाईक करा सर्वांनी, लाईक करा. सर्वांना जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा. पाऊस आहे का मुंबई? ओके. लाईक करा सर्वांनी, प्लीज लाईक करा. अहिल्यानगरला कुठे? दिल्ली गेट दादा, दिल्ली गेट. चला लाईक करा सर्वांनी, फटाफट लाईक करा. जे पण कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओना जास्तीत जास्त शेअर, कमेंट्स नक्की करा प्लीज. शुभ पंकज बरं, सॉरी, कुछ रॉंग बोला होतो. ओके पंकज दादा. काय म्हणते बाकी ताई? काय नाही अभि दादा, मजेत. चला लाईक करा सर्वांनी, लाईक करा. ताई यातून शक्यतोवर छान बोलू. हो. चला जय भीम, जय शिवराय. फटाफट लाईक करा. लाईक करत नाही कोणी, कमेंट पण करत नाही आणि मला व्ह्यूज पण खूप कमी झाला. प्लीज सपोर्ट मी, सपोर्ट करा सर्वांनी. सपोर्ट करा सर्वांनी, प्लीज सपोर्ट करा. चला फटाफट लाईक करा सर्वांनी. सर्वांना जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा. राजू दादा कमेंट्स व्यवस्थित करा. सपोर्ट आहे ताई. हो अभि दादा, नक्कीच. धन्यवाद धन्यवाद. चला सर्वांना जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा. राजू तू ठिकाणी बोलत नाही. हो शिवभक्त दादा, अं, काही म्हणजे असं हे समजू नकोस. काय झालं अभि दादा? मी जेवण करून येते पुन्हा एकदा. चला सर्वांना जय भीम, जय शिवराय पुन्हा एकदा. असाच सपोर्ट असू द्या. एक दहा मिनिटात मी पुन्हा लाईव्ह येते. सर्वांना आतासाठी बाय. हो चालेल अभि दादा, नक्कीच सपोर्ट कर, पुन्हा लाईव्ह येते मी. ये वाट बघते. ओके अभि दादा, धन्यवाद धन्यवाद दादा.